मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे ऍप्लिकेशन आहे म्हणजेच नारीशक्ती दूत हे ॲप हे गेल्या तीन ते चार दिवसापासून बंद पडलेलं आहे. मित्रांनो, हे ॲप का बंद पडलं व त्यावरील डाटा का दिसत नाही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी काही महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट झाले, काही महिलांचे फॉर्म हे अजूनही पेंडिंगमध्ये आहेत, काही महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झाले. पण ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्या महिलांना असं टेन्शन आलेलं आहे की त्यांना वाटते आपल्या या योजनेचा लाभच मिळणार नाही. परंतु असं काही नाही मित्रांनो, सर्वांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु या ऍप गेल्या तीन ते चार दिवसापासून चालत नाही आहे. पण या ऍपचं असं झालेलं आहे मित्रांनो की ऍपवरती पूर्ण लोड आल्यामुळे ऍप पण चालत नाही आणि जे पोर्टल सरकारने नवीन काढलं होतं त्या पोर्टलवर पण लोड आल्यामुळे ते पोर्टलही चालत नाही. मित्रांनो, ऍप कसं चालू करायचं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन ऍप आपला अपडेटवरती आलेला आहे का हे चेक करायचं आहे. जर ऍप अपडेटवर आलेला असेल तर ऍप अपडेट करा. मित्रांनो, ऍप अपडेट झाल्याच्या नंतर ऍप ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. एंटर केल्याच्या नंतर त्याच्या कंडिशन अँड टर्म्स पूर्ण ऍक्सेप्ट करायचे आहेत मित्रांनो. तेव्हा लॉग इन करा. लॉग इन होत नसेल तर त्याच्या खाली तुम्हाला एक्सपेक्टेड एरर नाव दाखवते. पण मित्रांनो, अशा वेळेस तुम्ही फक्त एकच पर्याय करू शकता. त्यासाठी आता तुम्ही काय करा, ऍप पूर्ण त्याचा क्लिअर कॅचिंग किंवा क्लिअर डाटा हे पूर्ण करा. त्यानंतर पुन्हा ओपन करून बघा. जर ऍप ओपन होत असेल तर बघा, नाही तर मग मित्रांनो ऍप हे अनइन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल करा. तेव्हा आपला नंबर टाकून बघा. ऍप जर ओपन होत असेल तर बघा, नाही तर मग मित्रांनो तुम्ही हे ऍप रात्री बाराच्या नंतर किंवा एक दीडच्या दरम्यान तुम्ही हे ऍप चालवू शकता. मित्रांनो मित्रांनो हे ऍप जर अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल केलं तरी ऍप चालत नसेल तर तुमच्याकडे एकच पर्याय आहे मित्रांनो, ऍप बाराच्या नंतर चालू करा, ऍप चालू होते. त्यामध्ये आपल्याला कालच्या व्हिडिओमध्ये ज्या लोकांच्या समस्या होत्या मित्रांनो त्या बघायच्या आहेत. मित्रांनो, कालच्या ज्या लोकांच्या समस्या होत्या बघा, वेबसाईटवरती पण लोड आलेला आहे, आता वेबसाईट पण चालत नाही आहे. हो, वेबसाईटवर पण लोड आलेला आहे, वेबसाईट पण बंद पडलेली आहे. दादा फॉर्म भरलेला आहे पण ऍप ओपन होत नाही. काल रात्री फॉर्म अप्रूव्ड म्हणून मेसेज आला टेक्स्ट गव्हर्नमेंट कडून, म्हणजे माझा फॉर्म अप्रूव्ह झाला ना? हो, ज्याचा ज्याला टेक्स्ट मेसेजद्वारे अप्रूव्ह म्हणून नाव आलं किंवा मेसेज आला त्यांचा हा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे मित्रांनो. एका लाभार्थ्याने मित्रांनो रात्री बारा वाजता ऍप ओपन करून पाहिलं, ऍप ओपन झालेला आहे, thank you. Form reject झाला, फॉर्म रिजेक्ट झाला असल्यास पुन्हा भरा फॉर्म. सर्वेक्षण डाटा दाखवत नाही आहे, किती वेळ लागेल यायला? तर सर्वेक्षण डाटा हे जवळपास ऍप ओपन झाल्याच्या नंतरच दाखवायला सुरुवात होईल. लास्ट डेट कळवा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट असणार आहे. सर्व्हर चालत नाही, रात्री बाराच्या नंतर तुम्ही हे ऍप चालवू शकता. रात्री चालू केला तर ऍप ओपन होतो पण संरक्षण डाटा दिसत नाही. तीन दिवस झाले असंच होत आहे. मित्रांनो, या ऍपवरती लोड खूप आलेला आहे, त्यामुळे हे संरक्षण डाटा असेल, तुमच्यावरील भरलेला अर्ज असेल, हे पण शो होत नाही आहे मित्रांनो. त्यासाठी काही काळजी करू नका. ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत अशा महिलांचे खूप टेन्शन आलेलं आहे. त्या महिला त्यावरती वारंवार वारंवार तेच ऍप ओपन करून बघत आहेत, आपला वारंवार चालू करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यामुळे त्यामुळे ऍपवर लोड येत आहे मित्रांनो.